हाय, नमस्कार दादा. गोविंद दादा नमस्कार. स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये.
हाय, नमस्कार. नमस्कार दादा. बोला, कमेंट करा. जेवण झालं का? धन्यवाद ताई. की दादा, जेवण झालं का दादा? तब्येत ठीक नाही का? हो दादा, तब्येत ठीक नाही आहे. तुमची आहे का बरी तब्येत? बोला, कमेंट करा. लाईव्हला लाईक डन करा. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आवाज पण बदलल्यासारखं वाटतोय. हो ना दादा, तब्येत खराब असल्यामुळं. जेवण झालं का दादा? अच्छा, काळजी घ्या ताई. हो दादा, तुम्ही बरे आहेत का? बोला बोला, कमेंट करा. जेवण तेव्हाच झालं, आता दुसरी वेळ झाली जेवण करायची. हो का दादा? नमस्कार ताई, लाईक डन. आजपासून सुरू होणाऱ्या घटस्थापना व नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपल्याला आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणेश कोल्हे. गणेश दादा, पहिलं तर स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये. नमस्कार. आणि तुम्हाला सुद्धा घटस्थापनेच्या नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. हो, मी ठीक आहे. हो का दादा? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा गोविंद दादा तुम्हाला. ताई, तुम्ही दिसत नाही. दादा, फेस लाईव्ह नाही घेतलेली.
तब्येत खराब आहे, फेस लाईव्ह नाही घेतलेली. गणेश दादा चॅनलवर नवीन आहात, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, आपल्या लाईव्हला लाईक डन करा. ओके, धन्यवाद ताई. ओके दादा, thank you. Atul दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये. अतुल दादा, अतुल भैया आले बघा. हो, अतुल दादा आले आहेत. अतुल दादा, जेवण झालं का? चला ताई, बाय. अतुल दादा, का हो, दुसऱ्या लाईव्हवर जायचंय का काय? तीन जणांची वॉचिंग आहे बघा, कमेंट करा. अतुल दादा कसे आहात? जेवण झालं का? बोला, कमेंट करा. गणेश दादा बोला, गोविंद दादा बोला, कमेंट करा. कसे आहात? काय चाललंय? अतुल दादा, दादाला कामे असतील शेतीकडचे. हो ना, ते पण आहे. आता काय दारा धरताय का काय?
आवाज म्यूट झालाय काय? आता येतोय का आवाज? म्यूटच झाला होता का काय बहुतेक. अतुल दादा, कामे असतील शेताकडची. हो ताई, लाईव्ह चालू झाली तिथं मोटरची जबाबदारी आहे. ओके. फेस लाईव्ह नाही का घेणार ताई? हो ताई, हो दादा, घ्यायची. गोविंद भाऊ नमस्कार. काय झालं ताई, बोलत नाही तुम्ही? हा येतोय. ओके. म्यूट झाला होता माझ्याकडून. मी इकडं बोलते आणि मोबाईल झाला, आवाज म्यूट झालाय. बरोबर आहे गोविंद दादा तुमचं. अतुल दादा बोला. हा येतोय. ओके. बोला, कमेंट करा. दाजी झोपले वाटतं. हा ना, दाजी आराम करत आहेत. तुमचं काय चाललंय दादा? सगळं चाललंय ना व्यवस्थित? रानात वगैरे काम झाले का नाही तुमची?
बोला, कमेंट करा. अभ्यास सुरू ताई, कधी टाइम भेटला तर येत असतो तुमच्या लाईव्हला. हो गोविंद दादा, असंच येत राहा वेळ मिळाल तसं. छान वाटतं. छान बोलता तुम्ही. Thank you. <laughs> खूप खूप धन्यवाद. आणि सर्वांना परत एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. बोला, कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला लाईक डन करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तीन जणांची वॉचिंग आहे बघा. कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या लाईव्हला लाईक डन करा. बोला, कमेंट करा. अभ्यास कुठवर आलाय मग तुमचा दादा? कितवीला आहे तुम्ही दादा? सांगू शकता का? सांगू शकत असाल तर सांगा, नसेल तर ओके. पाऊस पडतोय का तिकडे? इकडे नाहीये पाऊस. तिकडे आहेत का पाऊस? तुमच्याकडे आहे का पाऊस? टीचर आहे का? ओके, खूप छान. अरे वा, लय भारी की मग. दोन जणांची वॉचिंग आहे बघा. कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला, कमेंट करा. कोणत्या सब्जेक्टचे टीचर आहात दादा तुम्ही? बोला, कमेंट करा.